नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी आवक आलेली त्र्याण्णव क्विंटल, जास्तीत दर मिळालेला आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली चौवेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली फक्त तीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली वीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे तेरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे लोक चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली चौसष्ट क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल.